पिवळा रस्सा चांगला आहे.
तांबडा.
तांबडा रस्सा चांगला आहे, फिश आहे चांगले.
हो.
आणि बाकी सुक्क बिक्क सगळं ओके, चांगलं आहे.
सुक्क. होय. 65 पण खाल्लं, ती कसं वाटलं तुम्हाला?
65.
कशाला उडवायला लागल्या? हे असले असले ह्यासाठी आली ती तू हॉटेलला? हा, गॉगल घाला. थांबा, पहिला सांगा तुमचं गाव. तर आपला शेवटचा ब्लॉग घेऊन मला वाटते जवळजवळ 10-15 दिवस झाला असतील. आणि या हॉटेलमुळे काय झाला विषय, मला ते मॅनेजमेंट करायच्या नादामध्ये काय मला वेळ मिळणं झालाय. म्हणजे त्यासाठी खरंच तुमची मनापासून माफी मागतो, सॉरी. मी लय प्रयत्न करतोय व्हिडिओ बनवायचा, पण मला जरा एकट्याला सगळं हँडल करायला लागत असल्यामुळे, म्हणजे पप्पा आणि आई मला मदत करते, पण तरी पण एक आत्ताशी आपल्या हॉटेलला 1.5 महिना झालाय, त्यामुळं सगळं हँडल करायला जरा माझा लय वेळ जायला लागलाय. त्यामुळे जरा व्हिडिओ लय मागं पडलेत. पण एकदा माझं व्हिडिओ सगळं आपलं व्हिडिओच म्हणते hotel एकदम मॅनेजमेंट एकदम व्यवस्थित झालं की नाही, नंतर ना मी तुमच्यासाठी इतकं व्हिडिओ बनवणार आहे, एवढ्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बनवणार आहे की तुम्ही परत म्हणताल अरे बाबा बास कर, जरा घरात बस. तर आज एक महिन्यानं भैया वहिनी आणि अनुश्री आपल्या घरी म्हणजे विट्याला आले ती. आणि आज आत्ता आम्ही हॉटेलवरच आहे बघा, हॉटेलवरच आहे. आता म्हणलं बसल्या बसल्या एखादा व्हिडिओ बनवून टाक्या. अनुश्री पण आल्या. अनुश्री ए इकडे, अनुश्री कुठे आहे? एक मिनिट. ए अनुश्री, ओ ब्लॉग बनवायचा होता ना तुला, ये इकडे बघ, सगळ्यांना सांग. हा, किती वाजता आली तू?
आत्ता.
आत्ता कोण कोण आला?
मी काका, पप्पा.
आणि काका मी इथंच होतो की. इथंच होतो की मी.
तुम्ही गाडीवर आला आत्ता.
होय, बर. मग कसं वाटतंय तुला हॉटेलला आल्यावर?
मला भारी वाटतंय.
भारी वाटतंय? काय काय करू वाटतंय हॉटेलमध्ये?
मला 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 जेवण करू वाटतंय.
मग केलं का नाही जेवण? काय खायचं तुला? हा,
काय नाही, मी जेवली अजून.
जेवली नाही तू? जा तिथं खेळ जा, जा. मग भुका लागल्यावर सांग मला, काय खायचं तुला? 65 मग मच्छी मासा खायचा आहे का? अनुश्रीला हॉटेलच्या पुढे खडी टाकल्या, तिथं खेळात म्हणजे एवढी गुंग झाली आहे बघा, तिला बाकीच काय कळना झाले. आणि आता तुम्हाला व्यवस्थित सगळं चाललंय आता सगळ्यांच्या सपोर्टनं आपल्या हॉटेलला पण कस्टमर यायला लागलेत, चव आपल्या हॉटेलची बघून जायला लागलेत आणि कस्टमर रिपीट पण व्हायला लागले. आणि त्यामुळं मॅनेजमेंटमध्ये थोडं जरा नवीन नवीन असल्यामुळे जरा गंडल्यागत वाटतंय कधी कधी, कामगारांचा जरा त्रास होतो किंवा आधीमध्ये अडचणी येत असते त्या. पण आता त्या अडचणीवर मात करत किंवा मात करून व्यवस्थित सगळं सेटलमेंट करून मॅनेजमेंट करून परत एकदा सोशल मीडियावर पूर्णपणे फुल टाईम ॲक्टिव्ह राहायचा मी प्रयत्न करणार आहे. आत्ता मी हायच ॲक्टिव्ह, पण एवढा नाही, पहिला जसा असायचा तसा नाही, फक्त जरा नवीन सेटअप केल्यामुळे त्यामुळे तुम्ही जरा समजून घ्या. बाकीचं मी करणारच आहे तुम्हाला जरा आता बाकीचं आता एवढी इथलं इथलं काय तर काय तर दाखवतो. कशाला उडवायला लागल्या? हे असले असले ह्यासाठी आली ती तू हॉटेलला? हा, ह्यासाठी आल्या?
हिला काय सुचना झालं. बरं जाऊ दे, एकदा हॉटेलमधला लुक दाखवतो. भैया पण आज काउंटर येऊन बसलाय. हां, महत्वाचं म्हणजे आपलं हे hotel, hotel तुळजाई, कराड रोडला, बरोबर इथं रेवा मोटर्सच्या शेजारी. भैया बसलाय काउंटरला. जेवलाय का नाही? जा मग घरी जेवण येतो जा. का इथं जेवणार आहे? हा, इथं सगळं आहे. हा? भैया भैया घरी जाणार होता जेवायला, पण आता हॉटेलमधलं जेवण बघून त्यांना आता प्लॅन बदललाय. आता घरात सगळी बोंबलायला लागली ती जेवाय म्हणून, आणि आता ह्यो इथं म्हणा लागलाय इथंच जेवणार आहे म्हणून. ए अनुश्री, तू कुठं जेवणार आहे? जेवणार कुठं? बरं, इकडं आत ये, ये इकडं आत. काय एक मिनिट, आपली फॅमिली आलेली आहे जेवायला. गॉगल घाला. थांबा, पहिला सांगा तुमचं गाव कुठलं आहे?
मी ॲडव्होकेट महेश जावळे, विटा कोर्ट.
आपल्या विटा कोर्टातलं ॲडव्होकेट आहेत महेश जाधव, जावळे, सॉरी, महेश जावळे आवर्जून आपल्या हॉटेलला जेवायला आले ती.
जावळे, जावळे.
आणि आता त्यांना विचारूया की कसं वाटलं जेवण. त्यांनी हाक मारून मला सांगितले की मला ब्लॉग मध्ये घ्या. सांगा आता जेवण कसं आहे?
जेवण एक नंबर.
आहे ना?
आणि कायम आम्ही इथं जेवायला येणार आणि पुढच्या टायमाला आमच्या सगळ्या गँगला घेऊन येणार.
होय होय, चालतंय या.
टीमला, त्या टीमला आहे नाही, सगळ्या घेऊन येणार आम्ही.
100% या. काय काय आवडलं, कसं कसं काय काय सांगा.
पिवळा असा चांगला आहे.
तांबडा.
तांबडा असा चांगला आहे, फिश आहे चांगली आणि बाकी सुक्क बिक्क सगळं ओके, चांगलं आहे.
सुक्क. होय. 65 पण खाल्ली ती, कसं वाटलं तुम्हाला?
65 पण ओके.
आहे ना? ओके. यांच्याबरोबर यांचं सहकारी पण आले ते. तुमची ओळख सांगा.
सागर झेंडे, फुलवडे. एक नंबर, एक नंबर क्वालिटी जेवण.
होय का?
बेस्ट.
चालतंय, येत राहावा, अजून माणसांना सांगा. हे बघा, यांचं एक अजून एक सहकारी उठले ती सगळं संपवून ती बाहेर गेली ती. आता बघूया. हा, ते आहेत का? हे आहे दुसरं, तिसरं. चालतंय. इकडे पण दोघं जण बसलेत. तुम्हाला घ्यायचं आहे ब्लॉग मध्ये? हा, एक लांब झलक. कसं वाटलं जेवण? आहे ना? कुठलं गाव? हा? आटपाडीवरून आलाय तिकडे. म्हणजे खास जेवायसाठी आलाय का काही कामानिमित्त आलाय? हा, कामानिमित्त आलेत, पण आवर्जून आपल्या हॉटेलला जेवायसाठी आले. हा, ओके, ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही. नाही नाही घेत नाही. तर अशा पद्धतीनं एक 15 दिवसातनं मी वेळात वेळ काढून, म्हणजे ती तुम्ही पण तुमची माफी मागितलेलीच आहे की व्हिडिओ बनवलाय मी. आणि आता हे व्हिडिओ तुम्हाला एकदम सिम्पलसा कसा वाटला तेवढा कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढं जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न मी करत राहणार आहे. आणि लय लेट होते त्यासाठी खरंच सॉरी. इथून पुढे तुम्हाला मी स्वतः ॲक्टिव्ह राहून तुम्हाला एंटरटेन करत राहील. Bye bye.